रे बाळा जो जो रे.
Hello, friend.
वाचक हो, नमस्कार. आज आपण sadhana ke videos बघतो आहे आणि शुभ सकाळ, अभिनंदन की आपण योग्य वेबसाईटवर आला आहात. आपले या अनुदिनीमध्ये ब्लॉगरमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही येतो आई आणि नवजात शिशु, न्यू बॉर्न बेबी अशा पद्धतीचा हा आपला ब्लॉगर आहे. तर आई हीच नवजात बाळाचे सर्वस्व असते काय? हो, कारण त्याची 24 तासाची सोबत आई करत असते. त्यातल्या त्यात 9 महिने बाळ आईच्याच पोटात वाढतं, आईच्याच गर्भात वाढतं आणि ते आई जे जेवते, आई जे विचार करते, सर्व संस्कार त्याच्या नाळेतून त्याला जेवणातून जात असतात. तर आईच त्याचे पोट भरते. आईचा स्पर्श 24 तास तो अनुभवतो. आईचा आवाज त्याला माहीत झालेला असतो. तर आईचा श्वास हा आणि सहवास हा आवाज त्यांनी तो आपले जीवन साधन, जीवनयापन करत असतो. अशा पद्धतीने आई आता हळूच गाणी जर म्हटली तरी आईचा आवाज त्याला कळतो. बाळ आणि नवजात शिशु विकासाचे मुद्दे. विकासाचे मुद्दे कोणकोणते आहेत आपण ते बघूया. आईचे स्वास्थ्य सुदृढ, तिचे वाढलेले वजन, आजूबाजूचे वातावरण, योग्य व्यायाम. दुसरा मुद्दा असा आहे, बाळाची गर्भातील वाढ, स्कॅनिंग रिपोर्ट. तिसरा असा मुद्दा आहे की बाळ जन्माला येताच डॉक्टरांची हालचाल आणि सूचना देतात डॉक्टर. चौथा मुद्दा असा आहे की बाळाची काळजी घेणे आणि त्याची तपासणी करणे. पाचवा मुद्दा आहे बाळाचे आईचे आरोग्य, बाळाचे कपडे, पाळणा, मॉलिश, झोपण्याची गादी, पांघरूण व त्याची औषधे. गर्भावस्थेतील आईचे स्वास्थ्य सुदृढ, तिचे वाढलेले वजन. आता या मुद्द्यावर आपण बघूया. डॉक्टरनी वेळोवेळी केलेली तपासणी व उपचार औषधी यामुळे गर्भातच बाळाची वाढ चांगली झालेली आहे हे डॉक्टरांना माहीत असतेच. आज 21व्या शतकात खूपच पुढारलेले साधनांमुळे व शिक्षणामुळे बरीच प्रगत परिस्थिती बाळाची व आईची दिसून येते. आईचे स्वास्थ्य असणे, स्वास्थ्य सुदृढ असणे हे बाळासाठी 101% चांगली वाढ होण्यासाठी कारणीभूत ठरते.
दुसरा मुद्दा असा, बाळाचे आजूबाजूचे वातावरण. शेजारी भांडणाचे आवाज असू नयेत, मोठ्यानी लाऊडस्पीकर आवाज असू नयेत. आईनी गोड गळ्यातील गाणी, बडबडगीते, भक्तिगीते, भावगीते म्हणावी. तर वाद्यांचा गोड आवाज जसे बासरी, संवादिनी, हार्मोनियम, छोटी टाळ, झांज. जर तापाची साथ सुरू असेल तर बाळाला बाहेर काढू नये. तापाची साथ सुरू असल्यानंतर कुणाजवळही बाळाला देऊ नये. सर्दी पडसे असलेल्या व्यक्तीजवळ तर अजिबात देऊ नये. या बाबतीत एक मुद्दा असा आहे की बाहेरचा आलेला व्यक्ती जर सर्दी पडसे त्याला आहे आणि त्यांनी आग्रहच केला तरी त्याला थोडा राग आला तरी चालेल, पण त्याला सांगावं की डॉक्टरांनी सांगितलं आहे की याला सर्दी पडसे असणाऱ्या माणसाजवळ देऊ नका. तुमचा जरी नातू असेल आणि मला सर्दी पडसे झाले तरी पण मी घेणार नाही. सर्दी पडसे असलेल्या व्यक्तीजवळ देऊ नका. तर 8-9 वर्षांची मुले शेजारी खेळायला येतात आणि ती मुले काय, त्यांना क्युरिओसिटी असते, बाळ खातं कसं, बाळ उभं राहतं का, बाळ आवाज ऐकतं का, तर ही क्युरिओसिटी ते ताडून बघतात, पडताळून बघतात. पण त्यांच्याजवळ ते असताना कधीही बाळाला सोडू नये. तर डोळ्यात तेल घालून त्या मुलांकडे लक्ष द्या. मुले खेळायला येतातच, बाळाचं आकर्षण असतं, फार छोटंसं बाळ किती गोंडस. मुलं बाळाला काही वस्तू खायला देऊ शकतात, साखर तोंडात टाकू शकतात, नंतर काही चॉकलेट तोंडात, म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यावे. तर आज आपण हा जो मुद्दा घेतलेला आहे तर या मुद्द्यामध्ये आपल्याला बरेच फार सुरेख पॉईंट्स आलेले आहेत, फार महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. आणखी आपण पुढे बघूया. तर नमस्कार. आपल्याला जर आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, आवडेलच, आणि लाईक करा, मला उत्साह वाटेल. पुढे पण माहिती जास्तीत जास्त गोळा करून ब्लॉगमध्ये टाकेन. Thank you.